ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
United World Wrestling Olympic Council of Asia युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी यांच्या मान्यतेने व मल्लयुद्ध ट्रॅडिशनल कुस्ती असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय बेल्ट रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या कुस्ती स्पर्धेत सुमित भोसले यांनी चौऱ्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकले आहे. रशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय बेल्ट रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या कुस्ती स्पर्धेत भारताकडून निवड करण्यात आली आहे. पायातील लीगामेंट तुटून सुद्धा परिस्थितीवर मात करत भारतात प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी बोलताना सुमित भोसले म्हणाले की, याचे श्रेय मी माझ्या आई वडिलांना, माझ्या मोठ्या भावाला, परिवाराला व माझ्या सांगवी गावाला देतो. सदर स्पर्धेसाठी राष्ट्रीय खेळाडू ताराचंद भाऊ कलापुरे वस्ताद यांचे मला मार्गदर्शन मिळाले.